दशावतार हा शब्द मागील एक महिन्यापासून प्रत्येकाच्या कानावर पडतोय, टीव्हीवर दिसतोय नाहीतर मोबाईलवर नक्कीच दिसतोय. तो म्हणजे दशावतार सिनेमा. या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च झाल्यापासून त्याची चांगलीच चर्चा सुरू आहे. चित्रपटातील तगडी स्टारकास्ट किंवा त्याचे व्हिज्युअल सगळंच काही वेगळंच फील देत आहे. सिनेमात दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर ते भरत जाधव यांसारख्या मराठीतील दिग्गज नटांनी काम केले. कोकणातील दशावतार या नाट्य परंपरेला केंद्रस्थानी ठेवून जंगल जमिनीच्या प्रश्नाभोवती याची कथा रचलेली दिसत आहे. तुम्हालाही या सिनेमाबद्दल कुतूहल असेलच, पण याच निमित्ताने कोकणातील ही दशावताराची नाट्य परंपरा काय आहे, नेमकं दशावतार म्हणजे काय, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. दशावतार हे विष्णूच्या दहा अवतारांवर आधारित नाटक आहे. खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, मालवण, वेंगुर्ला, कणकवली या भागात हे जास्त प्रचलित आहे. तसं पाहता संपूर्ण कोकणात, गोव्यात सुद्धा हा नाट्यप्रकार प्रचलित आहे. सिंधुदुर्गच्या कवठे येथील गोरे नावाच्या ब्राह्मणाने कोकणात हे नाट्य लोकप्रिय केलं असं म्हणतात. दशावताराची परंपरा सातशे ते आठशे वर्ष जुनी आहे. हे नाटक सादरीकरण करणारे तिथले शेतकरी वर्गातील लोकच प्रामुख्याने असतात. कलाकार बहुतेक हे पुरुषच असतात, तेच स्त्री भूमिका करतात. खरीप हंगामानंतर साधारण ऑक्टोबर ते मे दरम्यान त्यांच्या कार्यक्रमाचे दौरे जास्त वाढतात. रात्री उशिरापासून ते पहाटेपर्यंत पूर्वरंग आणि उत्तर रंग अशा दोन भागात हे नाटक होतं. ग्रामीण समाज मध्यवर्ती ठेवून याचं सादरीकरण मालवणी, कोकणी म्हणजेच स्थानिक बोली भाषेत केलं जातं. यामध्ये विनोदी संवाद हा केंद्रस्थानी असतो. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या विष्णूच्या दशावतारांशी निगडीत आख्याने प्रेक्षकांना अक्षरशः गुंतवून ठेवतात. साध्या खुल्या जागेवरचं याचं रंगमंच, पडद्याऐवजी दोघांनी धरलेला कापडी पडदा, त्याच्या मागून पात्रांचे प्रवेश हे पारंपरिक पद्धत असल्याचं नोंदींमध्ये लिहून ठेवलेले. लोककलांचे जाणकार आणि ज्येष्ठ कलावंत अशोक हांडे आपल्या एका लेखात लिहितात, दशावताराच्या मंडळातील अनेक नावं गाजलेली आहेत. त्यातलं एक उदाहरण द्यायचं झालं तर सुधीर कलिंगण यांना रसिकांनी लोकराजा ही पदवी दिली होती. दुर्दैवाने सुधीर कलिंगण यांचं निधन झालं. त्यावेळी अख्खा कोकण ढसढसा रडत होता. त्यांच्या अंत्ययात्रेची गर्दी बघून प्रत्यक्ष स्वर्गातून देवादिकांनी पुष्पवृष्टी केली असेल. लोककला हा आपल्या मराठी संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. या लोककलांची मांडणी सोंगी भारुड, लळित, गोंधळ, दशावतार, भोवाडा आणि अशा बऱ्याच पारंपरिक नाट्यांमध्ये दिसून येते.
यात देवादिकांच्या कथा आणि मुख्यत्वे भगवान विष्णूंच्या लीलांचं वर्णन असतं. भक्तांना संकटात पाहून विष्णू अवतार घेतो अशी लोकश्रद्धा आहे. हे अवतार मानव जातीच्या उत्क्रांतीचे द्योतक आहे. प्रत्येक अवतारात एक महानाट्य दडलेलं आहे. त्यामुळेच हे अवतार लोककलाकारांचा आवडता विषय असावा. आजच्या घडीला कोकणात शंभरच्या वर दशावतारी मंडळं कार्यरत आहेत. कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे. या परंपरेला चालना देण्यासाठी आणि हा सांस्कृतिक वारसा जपून ठेवण्यासाठी राज्य सरकारही प्रयत्न करत आहे. गेल्या दशकभरात यासाठी सरकारकडून विविध अनुदान योजना, कर्ज पुरवठा यातून आधार देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मंडळी, तुम्ही दशावतारचा ट्रेलर पाहिला आहे का? एकवीस सप्टेंबरला प्रदर्शित होणारा हा सिनेमा पाहिला जाणार का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या महाराष्ट्रातील दशावतार या लोककलेची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.